ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत News18 लोकमतवर. तुम्ही जाणून घेताय कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या संदर्भातलं विश्लेषण आणि काय नेमकी काळजी घ्यावी याच्याबद्दल सांगतायत अमेरिकेतले MD medicine doctor Ravi Godse. Ravi सरांनी खरं तर पहिल्या लाटेपासून ते आत्तापर्यंतचा कोरोनाचा जो प्रवास झालेला आहे तो प्रवास आणि घ्यावयाची काळजी याच्याबद्दलचं खूप चांगलं विश्लेषण केलेलं आहे आणि आज सुद्धा ते सांगतायत की या तिसऱ्या लाटेला आपण फारसं काही घाबरायचं कारण नाहीये, काळजी मात्र त्याच्याबद्दलची घ्यावी लागेल. रवी सर, आता दुसऱ्या लाटेमध्ये विशेषतः आपण बघितलं की रेमडेसिवीरचा खूप मोठा तुटवडा निर्माण झाला, ब्लॅकमध्ये विकलं गेलं. आता वेगळं काही औषध याच्यावरती आलेलं आहे का की पुन्हा आपल्याला रेमडेसिवीर वरतीच अवलंबून राहावं लागेल, कारण त्याच्यातनं होणारा त्रास सुद्धा समोर आलेला आहे.
हे बघा, रेमडेसिवीर हॉस्पिटलाइज पेशंटना देतात ऑक्सिजन लागायला लागल्यावर. आपण हे पॅक्सलोविड वगैरे वापरलं किंवा आधी एव्ह्युशेल्डचा शॉट देऊन ठेवला तर या लोकांना हॉस्पिटलमध्ये जायची गरजच नाही. आपण त्यांना आता हॉस्पिटलमध्ये पोचूच द्यायचं नाहीये. या सगळ्या केसेस ओमिक्रॉनमुळे वाढल्या असतील तर ओमिक्रॉनमुळे हॉस्पिटलमध्ये जायचा चान्स खूप कमी आहे अख्ख्या जगामध्ये. साऊथ आफ्रिकेने दाखवलंय तसं डेथ्स वाढल्याच नव्हत्या, त्याच्यामुळे हे लोक हॉस्पिटलमध्ये पोचणारच नाही.
हां.
ते जर का हॉस्पिटलमध्ये पोचले तर आता मी काय गव्हर्नमेंटला सांगत होतो, छान काम केलंय तुम्ही. एक मी विनंती करत होतो सेंट्रल गव्हर्नमेंटला की तुम्ही रोज एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि लोकांच्या मनातल्या प्रश्नांची थेट उत्तरं द्या गव्हर्नमेंटकडून, म्हणजे कन्फ्युजनच नाही.
हां, काय सर? हां. हां.
आता रेमडेसिवीर बद्दल मी पटकन काय सांगितलं असतं, मी जर काय इन्चार्ज असतो भारतीय सरकारचा, की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणतं रेमडेसिवीरचा उपयोग नाही, अमेरिका म्हणतं उपयोग आहे.
हां. हां. हो. हां.
अमेरिका म्हणतं 15 दिवसाऐवजी 11 दिवसात तुम्ही डिस्चार्ज होता रेमडेसिवीर वरून.
हां. हां.
तुम्हाला मृत्यू चांगला होत नाही रेमडेसिवीर म्हणजे मृत्यू दर कमी होत नाही, पण हॉस्पिटलायझेशन कमी होतं. 4 दिवस कमी झाल्यामुळे इतर लोकांना बेड मिळतात, त्याच्यामुळे ते चांगलं औषध आहे.
हां.
हे औषध फक्त ऑक्सिजन कमी झाल्यावरच घ्यायचंय, हे ऑक्सिजन व्हेंटिलेटर चालू झाल्यावर घ्यायचं नाहीये आणि हे औषध 5 दिवसापेक्षा वर जायचं द्यायचं नाहीये.
बर.
ह्या गोष्टी शांतपणे हसतमुख एखादा शोलेचा डायलॉग मारून कोणी गव्हर्नमेंटल्या माणसाने सांगितलं असता तर सगळं कन्फ्युजनच कमी झालं असतं ना.
हो.
सप्लाय डिमांड मध्ये सप्लाय वाढवायचा मार्ग एक असतो की डिमांड कमी करणं. 5 दिवसाच्या वर जाणार रेमडेसिवीर, पण नाही, रेमडेसिवीर वगैरे अभद्र आता बोलायलाच नको, आपल्याला ते रेमडेसिवीर लागणारच नाहीये.
ही लोक हॉस्पिटलमध्ये पोचणारच नाहीये. आता मी पटकन आपण काय करू नका ते सांगतो.
Please sir.
Okay, testing, tracing, isolation करू नका असं मी म्हणतोय.
हां.
ओमिक्रॉनला थांबवता येणार नाहीये, तो डेल्टापेक्षा कितीतरी संसर्गजन्य आहे. तुम्ही टेस्टिंग, ट्रेसिंग, आयसोलेशन कसं करणार? कशा? आता अमेरिकेमध्ये 5 लाख लोक आहेत पॉझिटिव्ह आलेले, त्या 5 लाख लोकांचे कॉन्टॅक्ट प्रत्येकाचे 20 म्हटले तर 1 कोटी लोक झाले, म्हणजे अमेरिकेचे 3% पॉप्युलेशन एका दिवसाला.
हां. एका दिवसाला, एका दिवसाला. हां.
अख्ख्या 2 दिवसात अख्खा अर्धा अमेरिका आयसोलेशन मध्ये जाईल, अख्खा क्वारंटाईन मध्ये, सगळी विमानं, सगळे हॉटेल, हॉस्पिटल सगळं बंद पडेल, ठप्प होईल आणि इकॉनॉमी गटारात जाईल.
हां. हां.
त्याच्यामुळे तुम्ही टेस्ट, ट्रेस, आयसोलेशनच्या भानगडीत पडूच नका. आता तुमच्या समोर हा आगीचा वणवा पेटलाय ना, आणि तुम्ही बघता की आग इकडनं आली का तिकडनं आली, अरे काय फरक पडतो, आग विझवा.
बर. हां. हां.
आणि आग विझवायला तुमच्याकडे 6 वेगवेगळे बंब आहेत, त्यांची मी नावं सांगतो तुम्हाला परत एकदा.
हं. हं. हं.
कधी कधी ना काय करू नये आणि काही न करायला सुद्धा सामर्थ्य लागतं आणि ते कळायला लागतं.
हं. हां, हां.
बिरजाराजे जयसिंग जेव्हा चालून आले होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यावर चालून नाही गेले, त्यांनी संयम बाळगला, तह केला, अपमानास्पद तह केला, पण तह केला.
हं. हं. तह केला त्यांचा. हं. हं.
त्याच्यातूनच ती राज्याभिषेकाची नांदी होती 20 वर्षामध्ये.
हां. हं.
आपल्या राज्याभिषेकाची नांदी ऑलरेडी झाली आहे. भारतामध्ये ओमिक्रॉनमुळे हॉस्पिटलायझेशनची जेव्हा आपण लहर म्हणतो, लहर केसेसमुळे नाहीये, ती हॉस्पिटलायझेशनमुळे येते.
हं. हां.
हॉस्पिटलायझेशन एवढी वाढणार नाहीये, थोडी वाढतील पण वाढणार नाहीये.
हं. पण सर मी माफ करा थांबवतो, वेळ आपल्याकडे खूप कमी आहे म्हणून आज आरोग्य सचिव जे आहेत महाराष्ट्राचे त्यांनी असं म्हटलंय की जरी समजा याचा मृत्यू दर हा कमी असला तरी उद्या रुग्णांची संख्या प्रचंड वाढेल, तेव्हा 15 दिवसामध्ये कदाचित 70 ते 80 हजार लोकांचा मृत्यू होऊ शकतो.
हा, बरोबर आहे.
हे आकडेवारी ते गणित असं मांडतायत की इतक्या मोठ्या प्रमाणात लाखोंमध्ये रुग्ण येतील, जरी त्याचा मृत्यू दर कमी असेल तरी सुद्धा मग मृत्यू मोठ्या प्रमाणात होतील. याकडे कसं पाहायचं म्हणजे?
मृत्यू दर जरी कमी असला तरी म्हणजे 10,000 लोकांमधला एक मरत असला आणि 10 कोटी केसेस आले तर 100 मरणार ना, त्याच्यामुळे ते नंबर वाढू शकतात.
हम्म. हम्म. हां.
पण ओमिक्रॉनमुळे मला वाटते की मृत्यूपर्यंत पाळी येऊच नाहीये आपली, कारण ज्यांचे एवढ्या लोकांचे 2 डोस झाले आणि बहुतेकांना कोविड पण होऊन गेलाय दुसऱ्या लहरीमुळे, तर आपण का सुरक्षित आहोत याचं उत्तर 2 शब्दात आहे आणि त्याचा अर्थ दुसरी लहर.
हां. हम्म. हम्म. बरोबर.
आता मला एक सांगा तुम्ही, मला माहिती आहे वेळ कमी आहे, पण 80,000 लोक मरणार कदाचित 3 आठवड्यामध्ये, ही तुम्ही लोकांना बातमी दिल्यावर त्यांची इम्युनिटी कमी होऊन अजून 10-12 लोकांना का मरणार घाबरून.
हम्म. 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 <laughs> हम्म.
त्याच्यामुळे मी काही खोटी भीती नाही देते, खोटी आशा नाही देते, मी फक्त एवढं सांगतोय की काय करा, टेस्टिंग, ट्रेसिंग, आयसोलेशन करू नका.
हां. हम्म. बरोबर.
कुठून आला काही फरक पडत नाही, डेल्टा आहे का ओमिक्रॉन आहे काही फरक पडत नाही.
हम्म. हम्म.
वॅक्सिनेशन जोरात चालू ठेवा.
सेकंड डोस कोविशिल्डचा उरलाय त्यांना कोव्हॅक्सिन देऊन टाका.
हं.
मिक्स अँड मॅच बूस्टर आजच्या आज चालू करा, 10 जानेवारीपर्यंत थांबू नका.
हां.
मुलांचं व्हॅक्सिनेशन आजच्या आज चालू करा, 3 जानेवारी अजून 2 दिवस कशाला थांबताय?
हो.
5 ते 12 या वयोगटातल्या मुलांचं चालू करा.
हं.
पॅक्सलोविडला भारतामध्ये आणा, एव्ह्युशेल्डला भारतामध्ये आणा, सोत्रोव्हिमॅबला भारतामध्ये आणा.
हं.
या सगळ्या गोष्टींचं सेंट्रल स्टॉक पाईल करा.
हं.
रोज एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि 3-4 आठवड्याने भारत जो दैदिप्यमान विजय मिळवणार आहे याच्यावर त्याची तयारी करायला लागा शांतपणे.
निश्चितच खूप मोठी आशा आज या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्राला, देशाला दिलेली आहे. कारण सर, अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे नव्या वर्षाचं स्वागत करत असताना आपल्या पुढे नेमकं काय वाढून ठेवलंय याची चिंता सगळ्यांच्याच डोक्यात होती, पण ती चिंता आज तुमच्याशी बोलल्यानंतर बऱ्याच अंशी कमी झालेली आहे. अगदी माझ्यासह आपल्या या सगळ्या प्रेक्षकांची झाली असेल, कारण मोठी सकारात्मकता यातून तुम्ही सांगितलेली आहे, काय करता येऊ शकतं हे सुद्धा तुम्ही सांगितलेलं आहे. आज न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांपर्यंत इतकी महत्त्वाची माहिती पोहोचवलीत, ती दिलीत, याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा आपण या संपूर्ण काळामध्ये, या संपूर्ण लढाईमध्ये एकमेकांच्या संपर्कात राहू, आम्ही तुमच्याशी संपर्क करू. वेळ प्लीज काढा आपल्या प्रेक्षकांसाठी. आज या विशेष कार्यक्रमात आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.